Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तालुक्यातील ओझेवाडी गावामध्ये आज सकाळी सालगड्याचा निर्घृण खून झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. सकाळी शेतातील कामासाठी 7 ते 8 कामगार काम करत असताना अचानक सूर्यकांत देवप्पा रेवे, राहणार ओझेवाडी, मूळ गाव मंगळवेढ्यातील कात्राळ, याच्यावर कुमार जाधव याने धारदार शस्त्राने हल्ला चढवला. हे चित्र पाहताच उपस्थित कामगार तेथून पळून गेले. मात्र आरोपीने सूर्यकांत रेवे याच्यावर एकामागे एक असे अनेक वार करत त्याला जागीच ठार केले. सूर्यकांत रेवे हे मूळचे कात्राळ गावचे, मात्र मागील 20 ते 25 वर्षापासून हे मोलमजुरीसाठी ओझेवाडी येथे आले होते. त्यांना स्वतःचे राहायचे घर देखील नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांचा गावातील कोणाशी वैरवाद नव्हता. मात्र आज सकाळी ते शेतामध्ये कामासाठी गेले असता अचानक कुमार जाधव, वय 40, हा तेथे आला. कुणाशी देखील काही न बोलता त्याने सूर्यकांत रेवे याच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. कुमार जाधव याने सूर्यकांतवर एवढे वार केले की त्याचा जागीच मृत्यू झाला होता. वास्तविक कुमार जाधव हा याचा परिवार ओझेवाडीमध्ये प्रतिष्ठित परिवार समजला जातो, परंतु कुमार जाधव हा मागील काही दिवसांपासून मानसिक रुग्ण असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. मात्र या हत्येमागे नेमके कोणते कारण आहे हे मात्र स्पष्ट झाले नाही. या खुनाचा तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करीत आहे.